UNAD नाव साधं पण माणूस जंगली वाऱ्यासारखा घोंगावणारा. स्वप्नील कोलते पाटील. केस अर्धे नीट अर्धे विस्कटलेले. पहिल्या भेटीत वेडा वाटायचा. खरं सांगायचं तर वेडाच, मूर्ख किंवा बावळट नाही. चेहऱ्यावर दाढी अपूर्ण, ढसाळांची आठवण करून देणारी, शब्दांच्या उसनवारीत मिळाली असावी. हात नेहमी मागे सारलेले, जणू आयुष्याने काहीही फेकलं तरी भिडण्याची, तेही समोरून, अशी निशब्द तयारी. शर्टाचं वरचं बटण कायम उघडं, छाती अर्धी उघडी, जगाला सांगत राहणारी, रणांगणाचं दार उघडं आहे आणि आपण लपून काही जगत नसतो. आणि हेडफोन तो त्याचा अवयवच, शरीराचा जसा हात तसाच कानातला आवाज. संगीत, कविता, शब्द त्याच्या नसानसातच. कविता म्हणजे त्याचा प्राण, सौमित्र त्याचा दोस्त याने मानलेला कायमचा. इतका की पैज लावली तर कदाचित सौमित्रांनाही स्वतःच्या कविता एवढ्या पाठ नसतील. बापटांपासून भटांपर्यंत आणि ढसाळांपासून ते आत्ता आत्तापर्यंतचे सगळे कवी वाचलेला आणि महत्वाचं लक्षात ठेवलेला. पहिलाच काव्यसंग्रह UNAD प्रकाशित झाला. भिडणारा होता, झगमगला, पण तेव्हा पोहोचला नाही. कारण दुनियेचं व्यावसायिक गणित त्याला कधी जमत नव्हतं. फसवणूक, खोटं, डावपेच त्याच्या तत्वात बसतच नव्हते. त्याचं खोटं बोलणं सुद्धा साधं. भेटायचं म्हणलं की आलोच, पोहोचलोच, निघालोय. आणि अर्थात वेळेवर कधीच नाही. वेळ आणि तो छत्तीसचा आकडा, बाकी काही नाही. असो, एके दिवशी भाऊ भेटले, प्रमोद मांडे सर. इतिहास रक्तात शिरला, काळजातून मेंदूत पोहोचला आणि मग तो झपाटला. जे मिळेल ते वाचलं आणि जे वाचलं ते जगला. शिवराय की शंभूराजे कोणावर जास्त प्रेम होतं हा प्रश्न कधीच सुटणार नाही. कारण एका बाजूला औरंगजेबाचा अभ्यास करून शिवराय किती अफाट होते हे तो लिहायचा आणि सिद्ध करायचा, आणि दुसऱ्या बाजूला रायगडावर शंभू राज्याभिषेकासाठी छाती ठोकून उभं राहायचा. खरं तर ही गोष्टच आहे कृष्ण राधेच्या कवितेत स्वतः यमुनेत वाहणाऱ्या फुलाची नि अख्ख्या जगाला सरळ डोळ्यात डोळे घालून भिडणाऱ्या, कोलणाऱ्या, पण रायगडावर शिवशंभू समोर वाकून तीन हात मुजरा घालणाऱ्या गडाची. ही कथा आहे एका गडफुलाची, पाटील, स्वप्नील कोलते पाटीलची.
मुकद्दर त्याचं पुस्तक त्याच्या लेखणीला जगदंबेचा आशीर्वाद देणार महाराष्ट्राच्या बेस्ट सेलरच्या शिखरावर होतं. आणि मग त्याने पुन्हा वेळ पाळली नाही ती कायमचीच. हे आमचं की त्याचं मुकद्दर. वेळ कधीच न पाळणारा हा दोस्त सगळ्यांना फाट्यावर मारून कधीही न परतून येण्याच्या प्रवासाला निघून गेला. त्याने लिहिले होते, जाळताना मला माझ्या उशाशी तलवार ठेवा, राखेत माझ्या धग असावी, पिंड हा झुंजार व्हावा. त्याने लिहिले, मित्रपरिवाराने पाळलेही. इतकाच काय, आमचा नि त्याचा उन्हाळपणा.